नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात भाजपला मुख्यमंत्रीपद मिळाले असले तरी तणाव अद्याप संपलेला नाही. निवडणूक निकालानंतर शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी बराच काळ नाराज होते, पण नंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पदासाठी होकार दिला. आता शिंदे यांनी पुन्हा भाजपच्या अडचणी वाढवल्या आहेत. आता खातेवाटपावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी आमनेसामने आले आहेत. सरकारमधील सर्वात मोठे खाते मानले जात असल्याने भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांना गृह खाते हवे आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. एकनाथ शिंदे या बैठकीपासून स्वतःला दूर ठेवू शकतात. या बैठकीत महाराष्ट्रातील खात्यांच्या वाटपाबाबत निर्णय होणार आहे. मागील सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, पण त्यांच्याकडे गृह खाते नव्हते. गृह खाते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होते. त्यामुळे आता मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने गृह खाते मागील सरकारप्रमाणे शिवसेनेच्या वाटेला यावे अशी शिंदे यांची इच्छा आहे. मात्र भाजपला हे सहजासहजी मान्य होताना दिसत नाही. शिवसेनेला नगरविकास, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल खाते दिले जाऊ शकते. खात्यांवरून भाजप आणि शिवसेनेत संघर्ष तर आहेच, पण राष्ट्रवादीच्या अनेक मागण्या आहेत. अजित पवारही शिवसेनेसोबत समान वाटा मागत आहे. आपला स्ट्राईक रेट चांगला असल्याचा पक्षाचा दावा आहे. त्यांनी कमी जागा लढवल्या, पण तरीही जास्त उमेदवार जिंकले. राष्ट्रवादीला अर्थमंत्रीपद हवे आहे. मागील सरकारमध्ये हा विभाग राष्ट्रवादीकडे होता, पण यावेळी शिवसेनेलाही वित्त खाते हवे आहे. अर्थनियोजन आणि पाटबंधारे खाते राष्ट्रवादीच्या वाट्याला जाऊ शकते असे मानले जात आहे. या सरकारमध्ये भाजपला सर्वाधिक 22, शिवसेनेला 12 आणि राष्ट्रवादीला 9 खाती मिळू शकतात. एवढेच नाही तर महायुती सरकारचा काही दिवसांपूर्वी शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या निकालात महायुती आघाडीने चमकदार कामगिरी करत 230 जागा जिंकल्या. 132 जागा जिंकून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आणि फडणवीस यांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला. याशिवाय देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन इतिहास रचला आहे. मात्र आता आगामी काळात काय महत्त्वाचा निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.